नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण बनवत आहोत पाकातले चिरोटे. त्यासाठी लागणारं साहित्य पाव किलो मैदा आहे, म्हणजे हा मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये रवा दिसत आहे की नाही, तो छोटी वाटी रवा मी घेतलेला आहे, पण मी रवा चुकून याच्यात आधीच घालून घेतलेला आहे. तूप घेतलेलं आहे, याच्यातलं तीन चमचे तूप पातळ करून घालायचं आहे आणि उरलेल्यामध्ये हे कॉर्नफ्लॉवर घालून साठा बनवायचा आहे. कालवायला पाणी घेतलं आहे. चला आपण आधी तूप पातळ करून घेऊया. हे पहा, तूप पातळ करायला ठेवलेलं आहे. आपण याच्यामध्ये गरम तूप घालून दिलेलं आहे. आता आपण हे गरम तूप असल्यामुळे चमच्याने आधी सारखं करूया, मग पाण्याने कालवून घेऊया. हे बघा, आपण तूप पातळ केलं आहे, रवा मैद्याला लावून घेतलेला आहे, त्याचं असं मुटकुळं बनलं आहे. आता पाण्याने आपण हे कालवून घेऊया पीठ आणि एक पंधरा वीस मिनटं विश्रांतीला ठेवायचं आहे, मग बनवूया चिरोटे. हे पहा, या पद्धतीने आपलं चिरोट्याचं पीठ कालवून झालं आहे. एकदम घट्ट नाही, एकदम सैल नाही, साध्या पाण्यामध्येच कालवून घेतलं आहे. हे विश्रांतीला एक पंधरा वीस मिनटं ठेवूया, तोपर्यंत पाक करायला घेऊया. हे पहा, कॉर्नफ्लॉवर घेतला आहे एक तीन चार चमचे आणि हे उरलेलं तीन चार चमचे तूप आहे. साधारण तीन चमचेला तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आणि हा साठा बनवून घेणार. हे बघा, पाक करायला ठेवला आहे. एक वाटी साखर आणि साखर बुडेल एवढंच पाणी घातलं आहे. आता आपण पाक करायला ठेवूया याचा. हे बघा, आपण पाक करायला ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडासा कलर घालणार आहे आणि लिंबाचा रस घालणार आहे. हे बघा, आपला पाक तयार झालेला आहे. एक दोन मिनिटांमध्ये तयार होईल. एक तारी पाक आपल्याला करायचा आहे. हे पहा, मी पोळी लाटून घेतली आहे एक. इथे या दोन पोळ्या लाटून ठेवल्या आहेत. आता पुढे काय करायचं आहे ते बघूया. हे बघा, आपण एवढ्या लाट्या बनवून घेतल्या. आपण ह्याच्या आता पोळ्या लाटून घेऊया आणि चिरोटे बनवून घेऊया. हे पहा, अशा रीतीने तीन पोळ्यांचा रोल तयार झालेला आहे. आता हे आपण कट करून घ्यायचं आहे. हे पहा, आपले चिरोटे आता सर्व लाटून झालेले आहेत, थोडेसे हातावर केलेले आहेत. आता आपण ते तळून घ्यायचे आहेत. पाक कोमट करून घेतलेला आहे, कारण आपलं हे सर्व करताना पाक गार झालेला आहे. आता आपण तळून घेऊया. हे बघा, या पद्धतीने चिरोटे तळून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने आपले चिरोटे तळून तयार झाले आहेत आणि मी पाकातही घालून घेतले आहेत. ते इथे ताटलीत निथळत ठेवले आहेत, ते पण तुम्हाला दाखवून घेत आहे. अशा रीतीने बनले आपले चिरोटे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.